नासिर इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल शॉपिंग कम्प्युटर फर्निचर ई बाईक आणि भांडी सेंटर सलगरे आता सर्व काही एकाच छताखाली खास उन्हाळी धमाका ऑफर कोणतीही वस्तू खरेदी करा आमच्याकडे उधारी चालू आहे फक्त नऊशे नव्याण्णव नौ रुपये मध्ये आधार पे उधार एलईडी डी टी वर तीन हजार नऊशे नव्याण्णव चा मिक्सर फ्री मोबाईल खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णव चा ब्लूटूथ हेडफोन फ्री फ्रीज खरेदीवर तीन हजार नऊशे नव्याण्णव चा मिक्सर फ्री फर्निचर खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णव ची इस्त्री फ्री जुना मोबाईल टीव्ही फ्री फ्रीज जाणून द्या नवीन घेऊन जा एक्सचेंज ऑफर लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी फर्निचर सोफा सेट एलईडी टीव्ही फ्रीज वॉशिंग मशीन खरेदीवर वीस टक्के सूट यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या आपण पाहत आहात चार मराठी जाणीव समाज मानाची कुपवाड गावठानमधील बस स्टँड लगत असलेल्या मोडकळीस आलेल्या पुरुषांच्या सार्वजनिक मुतारीची झालेली दुरावस्था व अस्वच्छता आणि दुर्गंधी यासाठी आज सदर मुतारीचे जागतिक दर्जाची मुतारी सौजन्य सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका असे नामकरण करून हार घालण्यात आला व महानगरपालिका प्रशासनाचा निषेध करण्यात आला मुख्य गावठाण परिसरात एकमेव पुरुषांच्यासाठी सार्वजनिक मुतारी आहे येणाऱ्या महिलांसाठी तर काहीच सोय नाही भाजी विक्रेते दुकानदार नागरिक ज्येष्ठ नागरिकांसाठी एकमेव असणाऱ्या सार्वजनिक मुतारीची अवस्था खूप बिकट आहे दरवाजेच नाहीत त्याचे फायबर मोडलेल्या अवस्थेत आहेत सदर दुर्गंधी असलेल्या मुतारीमध्ये नीट उभारताही येत नाही याबद्दल महापालिका प्रशासनास वारंवार कल्पना दिलेली आहे तरी यांना जाग येत नाही जाणीव तर होतच नाही पावडर मारण्या यांचे काहीच काम नाही तरी महानगरपालिका प्रशासनास जाग यावी यासाठी निषेध म्हणून आज सदर मुतारीच कुपवाडमधील जागतिक दर्जाची मुतारी सौजन्य सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका असे हार घालून तिचे नामकरण करण्यात आले हे आंदोलन कुपवाड येथील सनी धोत्रे राजू पवार समीर मुजावर अमोल कदम अख्तर मुजावर सिकंदर मुल्ला संजय सर्वोद्दे नूर महमद ढालाईत गवळी टिपू मुजावर गोपालपोळ संदेश माने यांनी केले अनेक दिवसापासून किंवा मोजे झालेली एकमेव कुपोडमधील मुसारी म्हणजे बसस्टँडजवळची मुतारी ही मध्यवर्ती ठिकाणी सर्व व्यापाऱ्यांच्या व उद्योजकांच्या भाजीवाल्यांच्या या सोयीची मुतारी असताना महापालिका दुर्लक्ष करत आहे त्यांना वारंवार फोन करून प्रत्यक्ष भेटून या मुतारीची अवस्था दाखवली तरी ते सोयीस्कर कानाडोळा करत आहेत तर आज आम्ही निषेध म्हणून आम्ही आदर्श मुतारी म्हणून हा हार घालून आम्ही आज निषेध नोंदवला आहे महापालिकेचा गुरुवार अन्याय काय असतो हे आता या मुतारीमध्ये सेल कुपवाड रस्ता असू दे गटार असू दे आता ही वेळ आली मुतारीची कुपवाडमधली एकमेव मुतारी की त्याची पण अवस्था अशी की तर माणसाने शौचालयासाठी जायच कुठं हा प्रश्न पडलेला आहे आता उपस्थित सर्व व्यापारी असतील हे असतील नागरिक असतील सर्वांनी बरेच वेळा प्रभाग समिती तीन असेल आयुक्त असतील माझ्या आयुक्त नवीन आयुक्तांना भेटलेलं नाही मी जुने आयुक्त असतील अतिरिक्त आयुक्त असतील सर्वांना ह्या गोष्टीची कल्पना देऊन सुद्धा मधील मुतारीची अवस्था ही आहे त्यामुळे मधील व्यापारी घेऊन आम्ही ही मधील आदर्श मुतारी म्हणून यांना हार अर्पित केलेला आहे आणि याचं सौजन्य सगळं जर असेल याचं सगळं करते धरते असेल तर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आहे